जोतिबाच्या नावानं चांगभलचा गजरात दख्खनचा राजा श्री ज्योतिबा राजाची चैत्र यात्रा संपन्न. श्री क्षेत्र ज्योतिबा राजाची लाखो भाविकांच्या उपस्थितीत सर्वात मोठा चैत्र यात्रा आज मंगळवारी पहाटेपासून धार्मिक विधीने सुरुवात झाली. यावेळी लाखो भाविक सासन काट्यासह दाखल झाले होते. आज दुपारी बाराच्या सुमारास कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि इतर मान्यवरांच्या हस्ते मानाच्या सासन काट्याचं पूजन करून भालदार चोपदार यांच्या तोफेच्या सलामीने मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी लाखो भाविकांनी सासन काट्यावर गुलाल खोबऱ्यांची उधळण करत ज्योतिबाच्या नावानं चांग भला असा जयघोष करण्यात आला. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास तोफेच्या सलामीने ज्योतिबा मंदिरातून पालखी सोहळा यमाई मंदिराकडे मार्गस्थ झाला. यावेळी भाविकांनी ठिकठिकाणी पालखीवर गुलाल खोबऱ्यांची उधळण करत पालखीचं दर्शन घेऊन भाविक परतीच्या मार्गाला लागले. यमाई मंदिरात यमाई देवी आणि जमदग्नी यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. त्यानंतर पालखी ज्योतिबा मंदिरात परत आल्यानंतर आणखी सोहळ्याची सांगता झाली. यावेळी ज्योतिबाची शाही थाटात पूजा मांडण्यात आली होती. ज्योतिबा परिसर भाविकांनी फुलून गेला होता. ज्योतिबा डोंगरावर बाहेरून व्यापारीही मोठ्या प्रमाणात येऊन दुकाने थाटली होती. यावेळी मंदिर परिसरासह ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. वाहतूक शाखेच्या पोलिसांनी वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवली होती. पोलिसांच्या मदतीसाठी रेस्क्यू फोर्ससह अनिरुद्ध उपाध्याय फाउंडेशनची टीम मदतीला होती. त्याचप्रमाणे देवस्थान समिती आणि कर्मचारी यांनीही चोख व्यवस्था ठेवली होती. एस टी महामंडळाने एस टीच्या फेऱ्या वाढवून भाविकांची गैरसोय टाळली. यावेळी एस टी एसचे अधिकारी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.